राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
अतिरेक्यांचा निषेध करण्यासाठी करंजाडेमध्ये बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद, मृत पर्यटकांना भावपूर्ण श्रद्धांजली. जम्मू काश्मीर पहलगाम येथे 22 एप्रिल रोजी पर्यटकांवर अतिरेक्यांनी केलेल्या गोळीबारात मृत्युमुखी पडलेल्या पर्यटकांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी व सदर घटनेचा निषेध करण्यासाठी ग्रामपंचायतीने शुक्रवार दिनांक 25 एप्रिल रोजी करंजाडे बंद जाहीर केला. दिवसभर संपूर्ण करंजाडे गाव शहरमधील नागरिकांनी बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. देशावर येणाऱ्या आपत्ती संकटाला करंजाडे जनतेची देशभक्ती एकता दिसून आली. सायंकाळी करंजाडेतील नागरिकांनी एकत्र येत मृत पर्यटकांना सायंकाळी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करत उपस्थितांनी आपल्या मनोगतातून निषेध व्यक्त केला. दहशतवाद संपवण्यासाठी पंतप्रधान व सरकारच्या पाठीमागे जनता असून अतिरेक्यांचे निर्मितीचे केंद्रबिंदू असलेले पाकिस्तान व अतिरेक्यांवर कठोरात कठोर कार्यवाहीची मागणी करण्यात आली. पाकिस्तानची कोंडी केल्याप्रकरणी जनतेने मोदींचे आभार मानले असून भविष्यातही पाकिस्तानची कोंडी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी अजून तीव्र करतील असे भावपूर्ण श्रद्धांजलीवेळी अनेकांनी मत व्यक्त केले. घरातील कर्त्या पुरुषांवर गोळीबार करून हत्या केल्याप्रकरणी सदर प्रकारचा महिलांकडून तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. अतिरेक्यांवर कठोरात कठोर कार्यवाही करण्याची मागणी केली. बंदला जनतेने प्रतिसाद दिल्याबद्दल ग्रामपंचायतीचे सरपंच व उपस्थित नागरिकांनी जनतेचे आभार व्यक्त करत करंजाडे जनतेची एकता पुढेही दिसून येईल अशा प्रकारचा निर्धार व्यक्त केला. भाजपा विभागीय अध्यक्ष कर्णा शेलार, भाजपा शहर अध्यक्ष संदेशजी पाटील, सरपंच मंगेश दादा शेलार, उपसरपंच सागरजी आंग्रे, भाजपा महिला मोर्चा अध्यक्ष सुषमा मयेकर, विश्व हिंदू परिषद अध्यक्ष प्रदीप गावडे, भाजपा युवा मोर्चा व शिवप्रतिष्ठान अध्यक्ष सत्यजितजी पाटील, प्रथमेश पुंडे, उत्तर भारतीय अध्यक्ष सूरज गुप्ता, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान विक्रमजी पवार, तसेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघ एकता मित्र मंडळ, नववर्ष स्वागत समिती, संत सेवा सांप्रदायिक मंडळ, श्रीराम सेवा मंडळ व इतर सामाजिक संघटनांचे अनेक कार्यकर्ते यांनीही भावपूर्ण श्रद्धांजली उपस्थिती दर्शवली. नानासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, Panvel, Karanjade.
Pakistan मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद.
भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम.
आहे ग्रामपंचायतीचे सरपंच मंगेशजी शेलार. आज ग्रामपंचायतीनं करंजाडे बंदचं आवाहन यासाठी केलं होतं का जम्मू काश्मीर पहलगाममध्ये जे पर्यटक होते त्यांच्यावरती पाक पुरस्कृत जे अतिरेकी होते त्यांनी आपल्या पर्यटकांची हत्या केली आणि करंजाडेने याचा निषेध नोंदवण्यासाठी करंजाडे बंदचं आवाहन केलं होतं. ग्रामपंचायतीच्या आव्हानाला जनतेने, व्यावसायिकांनी प्रतिसाद अतिशय उत्स्फूर्त दिला. काय सांगाल सरपंच, आपण केलेला ग्रामपंचायत माध्यमातून अहवाला जनतेनं, व्यावसायिकांनी प्रतिसाद दिला, कशा प्रकारचा भावना व्यक्त करा?
नक्कीच 22 तारखेला काश्मीरमध्ये जो आतंकवाद्यांनी हल्ला केला त्याबद्दल सर्वांनी निषेध मानला आणि काल आम्ही करंजाडीत सर्व नागरिकांना आवाहन केले की आपण त्या निषेधार्थ करंजाडे आपण संपूर्ण बंद ठेवू. त्या अनुषंगाने सर्व व्यापारी लोकांनी, करंजाडे बाहेर सर्व नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल त्यांच्या मनापासून मी आभार मानतो. नक्कीच जी घटना झाली ती अत्यंत वाईट झालेली आहे. त्या अनुषंगाने आम्ही सर्व पाकिस्तानचा निषेध करतो आणि सर्व आमचे अध्यक्ष, सेक्रेटरी, आमचे जिल्हाध्यक्ष, विभागीय अध्यक्ष यांनी सर्वांनी एकजुटीने येऊन आज आम्ही श्रद्धांजली वाहतो. खरोखर जे झालं ते अत्यंत वाईट झालेलं आहे, त्या निषेधार्थ आम्ही आज सर्व श्रद्धांजली वाहतो.
अत्यंत शॉर्ट नोटीसमध्ये करंजाडे वासियांचा प्रतिसाद हा अतिशय मोलाचा या ठिकाणी दिसून येतो आणि विशेष म्हणजे सर्व पक्षीय नेत्यांनी, पक्षांनी नरेंद्र मोदींना पाठबळ दिलेलं आहे आणि पाकिस्तानचा ज्या काही भारताकडून कोंडी करण्याचा प्रयत्न आहे हा पुढेही भविष्यात दिसून येईल आणि मोदींच्या पाठीमागे जनता आहे. काय सांगाल त्या अनुषंगाने?
नक्कीच आम्ही करंजाडे सर्व एकजूट आणि एक हिंदू आहेत आम्ही आणि अशा कुठं हल्ल्या जातात आम्ही सर्व करंजाडे सर्व सर्व एकत्र येत आहोत आणि आमच्या एकजुटीमुळे आम्ही नक्की निषेध करतो. आणि नक्कीच मोदी साहेबांनी तुम्ही पाहिलं असेल एक दोन दिवस व्हिडिओ चाललेला आहे, त्याचा बदला नक्कीच घेणार आणि खरोखर मोदी साहेब आहेत म्हणून पाकिस्तान घाबरू नये. आणि तुम्ही बघितलं असेल मोदी साहेबांनी आता 8 नियम असे कडक काढलेले आहेत, त्या अनुषंगाने नक्कीच त्यावर बदला घेतील मोदी साहेब, आम्हाला पक्का विश्वास आहे.
जगामध्ये अतिरेकी निर्मितीचं केंद्र म्हणून पाकिस्तान ओळखलं जातं आणि ह्या पाकिस्तानचा निषेध भारतभर होताना दिसत आहे आणि भविष्यात भारताकडून, नरेंद्र मोदीकडून पाकिस्तानची मोठ्या प्रमाणात कोंडी केली जाईल आणि भविष्यात हे चित्र आपल्याला नक्कीच पाहायला मिळेल. जम्मू काश्मीर पहलगाम येथे अनेक पर्यटक, भारतीय नागरिकांचा, कमवत्या घरातील व्यक्तींचा मृत्यू अतिरेक्यांच्या हल्ल्यामध्ये झालेला आहे. अनेक महिलांचा आक्रोश भारतभर पाहायला मिळाला आहे. काय सांगाल या घटनेकडे कसं पाहता आपण?
या घटनेकडे एकाच नजरेतून मी बघेन की जिहादी मानसिकतेचा, ज्या जिहादी लोकांनी वर्षानुवर्ष या भारतभूमीवरती प्रहार केला, तो प्रहार आत्ताचाच नाहीये तर 500व्या शतकापासूनचा हा प्रहार आहे. आमचे पृथ्वीराज चव्हाण 11व्या 12व्या शतकामध्ये लढून लढून मृत्युमुखी पडले. त्याच्यानंतर पृथ्वीराज चव्हाणांनंतर महाराणा प्रतापांनी या देशाला वाचवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर छत्रपती शिवरायांनी या हिंदुत्वाचा एजेंडा घेऊन मराठा साम्राज्य वाढवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर या धर्मासाठी धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांनी धर्मासाठी बलिदान दिलं, 40 दिवस मरण अंगावरती झेललं.
या 142 करोड भारतीयांच्या मनामध्ये आजही हिंदुत्वाचा एजेंडा धगधगतोय आणि ह्या जिहाद्यांना ते पचत नाहीये, म्हणून जिहादी प्रवृत्तीच्या लोकांकडून, त्या जिहादी मानसिकतेच्या लोकांकडून सातत्याने या भारत मातेवरती प्रहार केला जातोय. पहलगाममध्ये 22 एप्रिल 2025 रोजी निष्पाप 27 निष्पाप लोकांचा बळी घेतला गेला आणि या छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रातला सगळ्यात जास्त 6 लोकांना त्यांनी 6 लोकांची हत्या केली. आज खऱ्या अर्थाने करंजाड्यामधील सर्व वासियांचा मला अभिमान वाटतो की सर्व पक्ष सगळे विचार बाजूला ठेवून या ठिकाणी करंजाडवासीय आपल्या पहलगाममध्ये जे काही हल्ला झाला, निष्पाप लोकांना श्रद्धांजली वाहण्यासाठी एकवटला. हीच भारत मातेप्रती त्यांची असलेली भूमिका. म्हणून मी भारत मातेप्रती जे करंजाडेवासियांचं जी धोरण आहे, जे विचार आहेत, ते मी या शब्दांमधून मांडतो. ये वंदन की धरती है, अभिनंदन की धरती है, ये अर्पण की भूमि है, ये तर्पण की भूमि है. इसकी नदी नदी गंगा है, इसका कंकड़ कंकड़ शंकर है. हम जिएंगे भी तो भारत के लिए और मरेंगे भी तो भारत के लिए. और हमारे मरने के बाद हमारे अस्थियों को अगर कोई कान लगाकर सुनेगा तो एक ही आवाज आएगी, भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम. आणि पहलगाम हल्ल्यानंतर जे भारताचं नेतृत्व आहे, नरेंद्र मोदीजी असतील किंवा परराष्ट्र मंत्री असतील, सुरक्षा यंत्रणा असतील, त्यांनी एका 5 मुद्द्यांवरून पाकिस्तानचं खच्चीकरण करण्याचा प्रयत्न केला आहे. तो म्हणजे सिंधू नदी जो जल करार आहे, सिंधू वॉटर ट्रीटी हा रद्द करून एक सगळ्या जगाला संदेश दिला आहे की येणाऱ्या काळामध्ये भारताची भूमिका काय असेल. आणि निश्चितच पहलगाम असेल, पुलवामा असेल, उरीचा अटॅक असेल आणि कारगिल युद्ध असेल, 1965चा भारत, 1962चा भारत, 1971चा भारत आणि कारगिल युद्धाचा 1999चा भारत आणि 2025चा भारताची भूमिका काय असेल हे नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली भारत देश दाखवल्याशिवाय राहणार नाही, हा मला विश्वास आहे.
या ठिकाणी भारत देशाकडून पाक राष्ट्राची विविध पद्धतीने कोंडी करण्याचा प्रयत्न पंतप्रधान मोदींकडून सुरू आहे आणि भविष्यातही त्यांना चोख प्रत्युत्तर मिळेल असं नागरिकांचं म्हणणं आहे. ग्रामपंचायतीच्या बंदला करंजाडे वासियांनी, व्यावसायिकांनी अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद देत अतिरेक्यांनी जम्मू काश्मीर पहलगाम येथे केलेला भ्याड हल्ल्याचा निषेध म्हणून बंदला चांगल्या प्रतिसाद दिला. या ठिकाणी नागरिकांची प्रतिक्रिया घेऊया. काय सांगाल, कशा प्रकारचा या ठिकाणचा आजचा हा करंजाड्याचा बंद राहिला आणि हे भावपूर्ण श्रद्धांजलीला अनेक नागरिक महिला उपस्थित राहिला, काय भावना व्यक्त करा?
आज करंजाडे सकल हिंदू समाज आणि करंजाडे ग्रामपंचायत यांच्यातर्फे पूर्ण करंजाडे बंदचे आवाहन करण्यात आले होते आणि त्या बंदला पूर्ण करंजाडे वासियांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कारण ही वेळच अशी होती की हा जो आतंकवादी हल्ला होता, इतक्या वर्षानंतर या हल्ल्याची पुनरावृत्ती झालेली आहे. गेले 10 वर्षामध्ये आपल्याला असे आतंकवादी हल्ले कधी होताना दिसले नाही, पण सध्या जे काश्मीरमधला जो बदल आहे, काश्मीरमधला जो विकास आहे, याला कुठेतरी रोखण्यासाठी म्हणून हा हल्ला करण्यात आलेला आहे असं आपल्याला दिसून येत आहे. या हल्ला झाल्यानंतर भारत सरकारने सुद्धा कठोर भूमिका घेतलेली आहे आणि या विरोधात खूप पावले सुद्धा उचललेली आहेत आणि नक्कीच त्यांना चोख प्रत्युत्तर सुद्धा दिले जाईल याची आम्ही आशा बाळगतो आणि आम्ही सर्व करंजाडी या वासियांतर्फे या मृत्युमुखी पावलेल्या नागरिकांना श्रद्धांजली वाहतो.
भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जो आज जो काश्मीरमध्ये जो चाललेला जो कार्यरत आहे, त्या कार्यरताला कुठेतरी पाकिस्तानचा खिळा बसवण्यासाठी त्यांचा प्रयत्न चालू आहेत आणि ते सगळे फोडून काढणार, पंतप्रधान फोडून काढतीलच, त्याच्यात शंकाच नाही. पण हे जे आता जी त्यांची जी चालू आहे वृत्ती, आज फक्त हिंदू धर्माला टार्गेट करून जे केलेलं आहे त्यांना तसा जसा तसा उत्तर पंतप्रधानजी देतीलच, हीच माझी ग्वाही आहे.
करंजाड्यामध्ये ग्रामपंचायतीनं बंदचं आव्हान केलं होतं आणि त्या आव्हानाला करंजाडे व्यावसायिकांनी, जनतेने चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला. काय भावना व्यक्त करा?
खरोखर आज मानायला पाहिजे करंजाडे गावातील जे शहरातील जेवढी आज लोकसंख्या आहे आणि जेवढी आज व्यापारी लोक आहेत, ह्या व्यापारी लोकांनी जो आज या बंदला जो साथ दिला त्याबद्दल मी त्यांचं पहिले धन्यवाद मानतो आणि असंच पुढं आम्हाला साथ देतील याची आशा बाळगतो.
जनतेचे त्यांनी धन्यवाद मानलेले. आज असंख्य महिला असतील, नागरिक असतील, या भावपूर्ण श्रद्धांजलीमध्ये सायंकाळी करंजाड्यामध्ये या ठिकाणी उपस्थित राहून जे मृत आपले देशवासी आहेत त्यांना या ठिकाणी श्रद्धांजलीचा कार्यक्रम या ठिकाणी झाला. काय संदेश द्याल जनतेला आणि अशा प्रकारच्या जे अतिरेकी आहे त्यांच्यावरती कडक पाऊल उचलण्यासाठी सरकारला काय आवाहन कराल?
ह्या भ्याड हल्ल्याचा आम्ही निषेध करतो आणि हा निषेध झालाच पाहिजे आणि असं कृत्य असं भविष्यात घडलं नाही पाहिजे यासाठी भारत सरकारने पावले उचलले पाहिजेत आणि नरेंद्र मोदी साहेब करणार हे आम्हाला होईल, ते करतील ते.
आपण काही महिला आपल्या नवऱ्याच्या सुरक्षेसाठी नवऱ्याच्या पुढे उभ्या राहिला तरी अतिरेकींनी त्यांचा बळी न घेता त्या कर्त्या पुरुषांची या ठिकाणी हत्या केली. कसं पाहता त्यात?
ये तो बहुत ही दर्दनाक है कि किसी औरत के सामने उसके पति की हत्या होना।
उससे ज़्यादा दुखद और उससे ज़्यादा दुर्भाग्यपूर्ण कोई घटना हो नहीं सकती है कि किसी औरत के सामने उसका पति ऐसा चला जाए और बहुत ही ख़राब है और हमें सबको एकजुट होकर के इसका सामना करना पड़ेगा। और सिर्फ हमारा खून खौलता है उससे काम नहीं चलेगा, हमें शस्त्र उठाने की भी ताकत होनी चाहिए। सिर्फ खून खोल करके हम नहीं चला सकते हैं कि हम एकजुट हो गए, हमने ये सब कर लिया, उससे नहीं चलेगा। अभी हमारे भाइयों को भी और बहनों को भी, हम लोगों को इतना सशक्त होना पड़ेगा कि हम उनका सामना कर सकें।
सरकार के पास क्या मांग करेंगे आप?
उनसे यही मांग करते हैं कि वो बहुत तगड़ा निर्णय लेकर के मतलब अच्छा खासा उनको सबक सिखाएं और उसके लिए हम सब लोग उनके साथ में हैं। सरकार जो भी निर्णय लेगी उनको सबक सिखाने के लिए हम उनके साथ में हैं।
सरकार के साथ में सभी राजनीतिक दल खड़े हुए हैं, जनता भी सरकार के साथ में खड़ी है और अच्छा निर्णय लेके अतिरेकी कारवाई को रोक लगाने के जनता की मांग है। और आजचा करंजाड्यातील बंदला जनतेने चांगल्या प्रतीचा प्रतिसाद दिलेला आहे. ग्रामपंचायतीच्या अहवाला जनतेने स्वीकारलं आणि करंजाडे आज या ठिकाणी बंद दिसलं आणि सायंकाळी मृत देशवासियांना या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, करंजाडे, पनवेल.
भारत माता की जय! वंदे मातरम, वंदे मातरम. पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद.